लक्षात आपल्या गळ्यांवरती केंद्रित करा. गळ्याचे स्नायू आहेत ते पूर्ण ढिले सोडा. ओंकाराचं उच्चारण करताना न कळतरित्या आपल्या घशावरती, स्वरयंत्रावरती ताण येत असतो, तर तो ताण तसा न येऊ देता जाणीवपूर्वक एकदम सॉफ्ट पॅलेटमध्ये उच्चार करण्याचा प्रयत्न करायचा आहे. गळा, घशाचे स्नायू, आपलं कंठ, त्याचबरोबर स्वरयंत्र आहे ते पण पूर्ण ढिलं सोडा. छातीच्या बरगड्या आहेत त्या शिथिल करून घ्या. छातीची डावी आणि उजवी बाजू पूर्ण ढिली सोडायची. पोटाची आणि ओटीपोटाची डावी आणि उजवी बाजू शिथिल करून घ्या, ताणविरहित करा. कमरेची आणि जांघेची डावी उजवी बाजू पूर्ण शिथिल करायची, ढिली सोडायची. दोन्ही पायांच्या मांड्या, दोन्ही गुडघे, गुडघ्याच्या आतील लवणीचे स्नायू आहेत ते शिथिल करा, ढिले सोडा. दोन्ही पायांच्या पोटऱ्या, घोटे, टाचा, पूर्ण तळपाय शिथिल. दिवसभर आपण संपूर्ण शरीराचा भार आपल्या संपूर्ण पायांवरती आणि विशेष करून पायांच्या तळव्यांवरती येत असतो. त्यामुळे न कळतरित्या पायाच्या तळव्यांवरती, पायांवरती भरपूर ताण आहे. आता आपण बैठक स्थितीत आहोत, कुठल्याही प्रकारचं कार्य नाहीये, त्यामुळे पाय आपले जास्तीत जास्त ढिले सोडा. विशेष करून तळपाय आणखी शिथिल करा, ढिले सोडा. पायाच्या वरचा चवडा, दोन्ही पायांच्या अंगठा आणि चारी बोटं शिथिल करून घ्या. पायाची पोटरी, गुडघा, मांड्या, कमरेची आणि जांघेची डावी बाजू बाजू पुन्हा एकदा शिथिल करा, ढिले सोडा. संपूर्ण ओटीपोट, पोट, छातीच्या बरगड्या, गळ्याचे स्नायू, खांदे, खांद्यांपासून कानापर्यंत जाणाऱ्या शिरा शिथिल करा. दोन्ही खांदे, दोन्ही हातांचे दंड, कोपर, कोपरापासून मनगटापर्यंतचे भाग, मनगट शिथिल करा. दोन्ही हातांचे अंगठे, तर्जनी, मध्यमा, अनामिका, करंगळी, पूर्ण तळहात शिथिल करा, ढिला सोडा. हाताच्या बोटांपासून खांद्यापर्यंत आणि खांद्यापासून गळ्यापासून ओटीपोटापर्यंत शरीराची पुढची बाजू संपूर्ण शिथिल. मांड्यांपासून पायाच्या नखांपर्यंत दोन्ही पाय ढिले सोडलेले आहेत. मानेपासून माकडहाडापर्यंत पाठीचे सगळे मणके शिथिल केलेले आहेत, ताणविरहित झालेले आहेत.
खुब्यांपासून पायाच्या टाचेपर्यंत दोन्ही पाय पाठीमागच्या बाजूने शिथिल केलेले आहेत. लक्षात आपल्या पुन्हा चेहऱ्यावरती केंद्रित करा. सर्वात प्रथम दोन्ही दातांचे जबडे, जीभ आणि टाळ्याचे स्नायू आहेत ते पूर्ण ढिले सोडा. हनुवटी, खालचा आणि वरचा ओठ, डावी आणि उजवी नाकपुडी पूर्ण ढिली सोडा. दोन्ही गाल, दोन्ही कान, दोन्ही डोळे, डोळ्यांची बुबुळं, पापण्या, भोवया आणि पूर्ण कपाळ शिथिल करा, ताणविरहित करा. दिवसभर न कळतरित्या आपण भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे आणि असंख्य विचार आपल्या डोक्यामध्ये येतात आणि त्यातले काही विचार आपल्या डोक्यामध्ये तसेच घुमत राहतात. तर जाणीवपूर्वक जसा दिवसभरातला आपला घरातला कचरा आपण एक दोन वेळा काढून टाकतो, त्याप्रमाणे हे विचार आहेत ते बाजूला सरकवायचे आणि लक्ष पुन्हा पुन्हा श्वासावरच केंद्रित. पूर्ण कपाळ, केसांची मुळं, टाळूचे स्नायू शिथिल. ज्या ठिकाणी कपाळाची पाठीमागची बाजू आहे ती ब्रह्मरंध्राची पाठीमागची बाजू ढिली सोडा, तिथले केसांची मुळं ढिली सोडा. डोळे हलकेसे आणि अलगद मिटून घ्या. शेवटची प्रार्थना होईपर्यंत डोळे अजिबात उघडायचे नाहीये, म्हणजे मन आणखी कमी कालावधीत एकाग्र व्हायला खूप छान मदत होतीये. श्वासाची गती बऱ्याच प्रमाणात आता संथ झालेली आहे. श्वासाची गती संथ झाली की मन शांत व्हायला आपोआपच मदत होतीये. शरीर ऑलरेडीच अगोदर आपलं शिथिल झालेलं आहे, ताणविरहित झालेलं आहे, त्यामुळे शरीरावर कुठल्याही प्रकारचा ताण नाहीये. मन निर्विचार आणि श्वास एकदम संत सुरू आहे, त्यावरती लक्ष केंद्रित करा. पायाच्या नखांपर्यंत शरीराची पुढची सगळी बाजू ढिली सोडा. खांद्यांपासून दोन्ही हात पूर्ण ढिले सोडून द्या. मानेपासून माकड हाडापर्यंत पाठीचे सगळे मणके शिथिल करा. दोन्ही खोब्यांपासून पायाच्या टाचेपर्यंत दोन्ही पाय पाठीमागच्या बाजूने ढिले सोडा. चेहऱ्याचे स्नायू शिथिल करून घ्या. जबड्यांमध्ये अडकलेली जीभ ढिली सोडा. संपूर्ण शरीर शिथिल, मन खूप शांत आणि श्वास एकदम संत सुरू आहे. संत श्वासाची हालचाल आपल्या पोटाजवळ अनुभवती का बघा.
श्वास घेताना हलकसं पोट बाहेर येते, नाभीचे स्नायू बाहेर येत आहेत, तर श्वास सोडताना ते आत जात आहेत. जाणीवपूर्वक या लयबद्ध हालचालींवरती लक्ष केंद्रित करायचे. नाभी म्हणजे आपल्या संपूर्ण शरीराचं मूळ आहे असा संकल्प सोडा. ओंकाराचं उच्चारण करताना चारी अवस्थेमध्ये अनुभवा. चारी अवस्था अनुभवायच्या आहेत. जागृत अवस्था, स्वप्न अवस्था, तुरीय अवस्था आणि सुषुप्ती आणि सगळ्यात शेवटी तुरीय अवस्थेचा अनुभूती घ्यायची. ओंकाराचं उच्चारण करण्यापूर्वी आपण जो संकल्प सोडलेला आहे त्याचं तीन वेळा उच्चारण करा, म्हणजे ते ध्येय सिद्धीस जायला मदत होतीये. पुन्हा एकदा एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या आणि आता आपण ओंकाराचं उच्चारण करणार आहोत. नवीन साधकांना दम लागल्यासारखा वाटला, थकवा वाटला तर यावेळी ओंकाराचं उच्चारण थांबवायचे, फक्त ऐकायचे, श्रवण करायचे तो ओंकार. ब्रिदिंग नॉर्मल झालं की पुन्हा एकदा आमच्याबरोबरच ओंकाराच्या उच्चारणाला सुरुवात करायची. चला पुन्हा एकदा श्वास घ्या आणि सावकाश सोडून द्या. आणखीन एक श्वास घेऊन ओंकाराच्या उच्चारणाला सुरुवात. ओ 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 शेवटचा omkar. ओंकाराचा नाद आहे तो पूर्ण मस्तिष्कामध्ये घुमला जातोय. त्या नादाची अनुभूती घ्या. फक्त मी आणि माझा श्वास. ओंकाराच्या नादावरून लक्ष आपल्या नाकाच्या शेंड्यावरती केंद्रित करा आणि वरच्या ओठावरती. श्वास घेताना, प्रत्येक श्वास घेताना थंड हवेच्या स्पर्शाची जाणीव होती का त्याची अनुभूती घ्या. तर प्रत्येक श्वास सोडताना उष्ण हवेच्या स्पर्शाची जाणीव होती का त्याकडे लक्ष केंद्रित करा. पूर्ण लक्ष श्वासावरती केंद्रित. प्रत्येक श्वास घेताना या चराचर सृष्टीतील चैतन्य, आनंद, उत्साह, त्याचबरोबर भरपूर सारी पॉझिटिव्ह एनर्जी आणि शुद्ध हवा मी माझ्या शरीरामध्ये भरभरून घेतीये, घेतोय. तर प्रत्येक श्वास सोडताना शरीरातील व्याधी, दुःख, निराशा, काळजी, क्रोध, त्याचबरोबर निगेटिव्ह विचार आणि निगेटिव्ह एनर्जी प्रत्येक उच्छ्वासावाटे शरीराच्या बाहेर काढून टाकतोय अशी कल्पना.
श्वासाची गती आणखी संत झालेली आहे. शरीर जितकं अचल आणि स्थिर असेल तितकं आपोआपच श्वास संत व्हायला मदत होतीये. श्वास संत झाला की मन आपोआपच शांत होते. ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय. सर्वेषां स्वस्तिर्भवतु, सर्वेषां शान्तिर्भवतु, सर्वेषां मङ्गलं भवतु, सर्वेषां पूर्णं भवतु. लोका समस्ता सुखिनो भवन्तु, लोका समस्ता सुखिनो भवन्तु. नाहं कर्ता हरिः कर्ता, हरिः कर्ता हि केवलम्. ॐ शांती शांती शांती. शांतीची अनुभूती घ्या. शिथिल केलेलं शरीर आहे ते फक्त जागृत करून घ्यायचे, म्हणजे कुठल्याही प्रकारची हालचाल न करता मनाने त्या त्या अवयवांवर पोचायचे. गळ्यापासून ओटीपोटापर्यंत, खांद्यांपासून हाताच्या बोटांपर्यंत दोन्ही हात आणि पुढे पोटाची पुढची बाजू जागृत करा. कमरेची आणि जांघेची डावी उजवी बाजूपासून मांड्यांपासून पायाच्या नखांपर्यंत पाय पुढच्या बाजूने जागृत. मानेपासून माकड हाडापर्यंत पाठीची तेहतीस मणक्यांची माळ आहे ती जागृत करा. कमरेपासून पायाच्या टाचेपर्यंत दोन्ही पाय पाठीमागच्या बाजूने जागृत. संपूर्ण चेहऱ्याचे स्नायू जागृत. केसांची मुळ आणि टाळूचे स्नायू जागृत करून घ्या. सावकाश हाताची ज्ञान मुद्रा सोडायची. अलगद दोन्ही हात डोळ्यांवरती न्या, परंतु ज्यांचं ध्यान पूर्ण झालेलं आहे त्यांनीच दोन्ही हात डोळ्यावरती आणायचे. बाकीच्यांनी अजून ध्यान स्थिती कंटिन्युअस करायची असेल तर तसंच डोळे मिटलेल्या अवस्थेत पुढं वर्ग सुरू ठेवा, म्हणजे ध्यान स्थिती आहे ती सुरू ठेवा.
केसांची मुळं, टाळूचे स्नायू, संपूर्ण चेहरा, मानेपासून पायाच्या टाचेपर्यंत पाठीमागची शरीराची बाजू, गळ्यापासून पायाच्या बोटांपर्यंत शरीराची पुढची बाजू, संपूर्ण शरीर जागृत. सावकाश हाताची ज्ञान मुद्रा सोडा. ध्यान पूर्ण झालं असेल तरच दोन्ही हात डोळ्यांवरती न्या, अलगद पापण्यांची उघडझाप करा. माझ्याकडून सगळ्यांना वर्गविराम. हरिओम. खूप खूप धन्यवाद ग्रुप एनर्जीला. सगळ्यांनाच खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, खूप छान वाटलं.
मीटिंग एक रेकॉर्डेड.
आज डोकं खूप दुखत होतं पण एकदम पाच मिनिटात रिलॅक्स झालं. खूप छान. तर मला थोडंसं सांगायचं आहे, ग्रुपवर आपण विचारतोय चॉईस, त्याच्यामध्ये तुम्हाला yoga वगैरे काय हवं का ते पण विचारलं होतं, कारण मॅडम योगासनाचं ऑलरेडी मॅडमचं चालूच असतं. तर तुम्हाला ओंकाराबरोबर जोड सकाळी योगासनाला देता येईल, pranayama ला देता येईल म्हणून ते विचारले, पण ते कोणी लिहिलंच नाही आहे. तर ज्यांनी अजून चॉईस दिला नाही आहे जुलै महिन्याचा त्यांनी द्या. आणि मला एक महत्त्वाचं सांगायचं आहे की omkar ध्यान हे फार महत्त्वाचं आहे, कारण ऊर्जा खूप तीव्र येते ना, तर बाहेरच्या देशामध्ये बरेचसे सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स यायला लागले, डिप्रेशनमध्ये लोकं जायला लागली आहेत. तुमच्याही घरातले काही मला काउन्सिलिंगमध्ये येतं आहे आणि मला आश्चर्य वाटतंय, तुम्ही मुलांना सांगितलं पाहिजे. आता काल एका मॅडमची मुलगी म्हणत होती काउन्सिलिंगला की लो फील होतं, हे सगळ्यांनाच होणार आहे, आपल्याला, आपल्या घरातल्या सगळ्यांना, मुलांना. तर का हे लो फील होतंय हे समजून सांगणं गरजेचं आहे त्यांना की आता आपलं कार्य संपलंय धर्तीवरचं आणि सोलर ऊर्जा येते सगळं बदलवायला, ते समजून घेतलं पाहिजे. तर फॉरेन कंट्रीजमध्ये सायकोलॉजिकल प्रॉब्लेम जास्त झालेत, वेडे पण लोकं झालेत, लक्षात घ्या. इंडियामध्ये अजून ही सिच्युएशन नाही आहे, त्याला कारणं मी सांगेल एखाद्या सेशनमध्ये. तर आपण omkar ध्यान कंटिन्यू ठेवणं फार गरजेचं आहे, कारण याच्यामुळं आपल्याला खूप शांती लाभते. आणि आता एकवीस जूनला आपण डिटेल बघणार आहे. आज मी मुद्दाम म्हटलं omkar ओ मोठ्याने म्हण, म्हणजे लॉंग म्हटलं आहे, अ चा जो लॉंग आहे त्याचे आपण फायदे बघितले, ते मुद्दाम मी लॉंग म्हटलंय. तर ते दोन्ही तिन्ही व्हिडिओ बघून घ्या, अ लॉंग, उ लॉंग, म लॉंग. आणि आपण जे सकाळी चक्राध्यान करत आहोत तर ओंकारामध्ये पूर्ण ब्रह्मांड सामावलंय, तसं चक्राच्या रिलेटेड अ लॉंग म्हटल्याने कुठलं चक्राचं काम आहे. आणि तुम्ही पण तसं संकल्प ठेवा ना, जे चक्र चाललंय आपलं त्या रिलेटेड ते लॉंग म्हणा, म्हणजे अजून जास्त त्या चक्राच्या रिलेटेड जास्त फायदे होतील तुम्हाला. त्यामुळं मी अ लॉंग म्हणण्यास सुरुवात केली, तर तुम्ही पण म्हणताना तसं करा. चक्राचा तुम्हाला प्रोग्राम माहिती आहे, आता गुरुवारपर्यंत आपण स्वादिष्टान करणार आहोत.
आणि वरती वरती यायला लागलं की मचं आपलं मस्तिष्क सहस्त्रारासाठी फायदा आहे. त्यामुळं मग आपण नंतर म्हणू की कंठचक्राच्या वेळेला आलो की तुम्ही म लाँग म्हणा, आता अच लाँग म्हणावा.
हो.
आणि ते व्हिडिओ बघून घ्या. आणि म्हणण्याचा आवाज जो आहे तो मुद्दाम मोठ्याने ठेवला, पण आपल्याला त्या आवाजाची व्हॉल्यूम हळूहळू कमी करायची आहे. ते व्हिडिओ बघून घ्या. मी एकवीस तारखेला घेणारच आहे हे डिटेल सगळं, की आवाज कसा पश्यंतीत वैखरीत कसा म्हणायचा. आणि त्याच्यानंतर अजून महत्त्वाचं आपलं जे आहे की फायदे आपल्याला डिटेल बघायचे की काय फायदे आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या. काल मी ते ह्याचं टाकलेलं आहे की स्त्री शक्ती, फेमिनाईन ऊर्जा मेन. आपल्याला आता जसं हे yug pariwartan होतंय तसं पुरुष तत्व आणि स्त्री तत्व बॅलन्स करण्याची फार आवश्यकता आहे. आणि आपल्यातलं स्त्रियांमधलं सुद्धा पुरुष तत्व वाढलेलं आहे आपल्या स्त्रियांमधलं. कारण बघा पुरुषांचे साधे गुण, आपण पुरुषी झालोय, नाजूकपणा नाही, मेहंदी नाही, लिपस्टिक लावून सगळं जे स्त्रीचे आहेत सॉफ्ट बोलणं, भाविक, हे थोडंसं वाढवणं गरजेचं आहे बॅलन्स येण्यासाठी.
<chuckles>
आणि स्त्री शक्ती.